मकर संक्रांतीच्या सर्व माझ्या पत्रकार बांधव व त्यांच्या कुटुंबियांना मनस्वी आधी हार्दिक शुभेच्छा. नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी आदरणीय SM Deshmukh sir यांनी 1 जानेवारी 2025 या दिवशी टाकली आणि त्यानंतर आता एका मोठ्या झपाट्याने आपण सगळेजणच कामाला लागूयात. ही संघटना सर्वांचे सर्वांसाठी काम करणारे, त्यामुळे ह्या संघटनेत सर्वांचा सहभाग असावा असा जो काही हेतू आणि उद्देश आदरणीय SM Deshmukh sir यांचा आहे, त्या त्यांच्या हेतू आणि उद्देशाला पाठबळ देण्यासाठी आपण आता जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्य नोंदणीस सुरुवात केली आहे. ही सदस्य नोंदणी आज दिनांक 13 जानेवारीपासून ही सुरुवात झालेली आहे कालपासून, आणि आपण 31 जानेवारीपर्यंत याची शेवटची तारीख दिलेली आहे. माझी जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती आहे, ही एक जुनी सर्वात मोठी 86 वर्षाची परंपरा असलेली ही पत्रकारांची एकमेव संघटना आहे आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सोडण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत आणि त्या दृष्टीने आपण SM Deshmukh सरांना आपण सर्वजण मिळून मदत करूयात आणि त्यांच्या माध्यमातून आपण आपले प्रश्न सोडूयात. यासाठी आपण जास्तीत जास्त ह्या पत्रकार संघ सभासद व्हावी माझी इच्छा आहे. सभासद शुल्क नाममात्र 300 रुपये जुन्या सभासदांनी ठेवलेला आहे आणि नवीन सभासदासाठी 350 रुपये सभासद ठेवलेला आहे. अर्थात इतर काही ज्या आपल्या पत्रकार संघटना आहेत त्या संघटनेत काही माझे पत्रकार बांधव काम करत असतील तर मला त्यांना आव्हान आहे, ही सर्वात मोठी जुनी संघटना, आपण या संघटनेचे सदस्य व्हा आणि संघटने सदस्य होण्यासाठी एकमेव या संघटनेचे सदस्य असावं ही आमची पहिली अट आहे. जर आपण दुसऱ्या संघटनेत यापूर्वी काम करत असाल आणि तुमची खरंच इच्छा असेल आमच्या या संघ मराठी पत्रकार परिषदेमध्ये काम करण्याची आपली जर इच्छा असेल आणि त्या इच्छेनुसार मग आपण त्या त्या दुसऱ्या संघटनेचा राजीनामा देऊन या संघटनेचा सभासद 350 रुपये नाममात्र शुल्क भरून होऊ शकता. तरी माझ्या जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की 31 जानेवारीच्या आत आपण आपल्या 2 पासपोर्ट साईज फोटो, 350 रुपये नगद शुल्क किंवा व्हॉट्सअपवर आपण ह्याच्यावर फोनपेवर किंवा इतर माध्यमातून ते टाकू शकता आणि एक अर्ज जो दिला आहे तो अर्ज पूर्ण भरून द्या आणि आपण ज्या पत्र म्हणजे वर्तपत्र मध्ये काम करताय, साप्ताहिक असेल, वर्तमानपत्र असेल, डिजिटल मीडियाचं आपल्याकडे जे काही ओळखपत्र असेल त्या ओळखपत्राची सत्यप्रत सोबत जोडून आपण तो अर्ज भरून द्यावा आणि जास्तीत जास्त सभासदांनी पत्रकारांनी या संघटनेचा सभासद व्हावा असं मी या संघाचा अध्यक्ष या नात्याने आपला नम्र निवेदन करतो.
त्या नोंदणीनंतर जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी सगळ्या नव्यानं होणार आहेत का?
आता विषय असा आहे की जिल्हा कार्यकारिणी ही नोंदणीपर्यंत थांबण्याची गरज नाही असं वाटतंय. आमचं एक समन्वय मंडळ आहे, ते लवकरच बसणार आहे. त्यामध्ये आदरणीय प्रकाशजी कांबळे आहेत, चारुदत्तजी चौधरी आहेत, विजय जोशी आहेत, गोवर्धनजी बियाणे आहेत आणि मी स्वतः, असं आम्ही 5 जण आणि प्रदीप नागापूर, असं आम्ही 5-6 जण बसून त्यानंतर सामूहिकरित्या हा सर्व निर्णय घेऊन आपण राज्य शाखेकडं त्याच्या मान्यतेसाठी पाठवू आणि त्यानंतर येणाऱ्या एक 7-8 दिवसामध्ये ही कार्यकारिणी व्हावी, महानगराची कार्यकारिणी व्हावी, डिजिटल मीडियाची कार्यकारिणी व्हावी, अशी आमचा असा मानस आहे. यासोबतच जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या ज्या तालुका शाखा आहेत त्या तालुका शाखेच्या निर्मितीपासूनचा तो सगळा आम्ही आढावा घेऊ आणि आढावा घेतल्यानंतर जिथे तिथे जिथे फेरबदल आवश्यक आहे तिथे फेरबदल होतील. जिथेही संघटना अतिशय तिथली तालुका संघ तत्परतेने चांगल्या पद्धतीने काम करतोय त्यांना पुढे काय करायचं हा निर्णय सामूहिक आहे, एकटा माझा निर्णय नाही. आम्ही तो मंडळ सर्वजण बसून निर्णय घेऊ आणि त्यानंतर ही संघटना सशक्तपणे ताकदीनं काम केली पाहिजे असं आमचं मत आहे. यासोबतच पत्रकार बांधवांना माझं दुसरं एक आव्हान आहे. 1 फेब्रुवारीला सेलू येथे आपलं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा. आपल्या जिल्ह्यातून एक 200-300 पत्रकार ते तिथे जावेत असं अपेक्षित आहे. तसं मी आव्हान करतोय की आपण तालुका पातळीवरनं आपण आपल्या सहकाऱ्यांसह सेलू जे परभणी जिल्ह्यामधलं गाव शहर आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण जाऊयात, पत्रकारांची एकजूट दाखवूयात, पत्रकारांसाठी लढणाऱ्या संघटनेला ताकद देऊयात, SM सरांना ताकद देऊयात, एवढीच विनंती. धन्यवाद.